या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. Warud शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, Warud.
झालाच पाहिजे. जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा, जनसुरक्षा कायदा. बीजेपी सरकारचा, बीजेपी सरकारचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा,
जनसुरक्षा कायदा रद्द.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
आज अमरावती जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीने Warud तहसील कार्यालयावर जनसुरक्षा कायद्यासंदर्भात मोर्चा आणण्यात आला. नेमका काय विषय होता सर?
सध्याचं जे महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन मुंबईला झालं, त्या अधिवेशनात जनसुरक्षा कायदा म्हणून एक कायदा विधानसभेत संमत झाला. वास्तविक त्या कायद्याचा सगळ्यांनी चांगला अभ्यास केलेला दिसत नाही. जरी शासन त्याची वेगळी भूमिका लोकांसमोर मांडत असले तरी काँग्रेस पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या असं लक्षात आलं की हा कायदा सर्वसामान्य लोकांना वेठीस धरण्यासाठी तो विधानसभेत संमत करण्यात आला. वास्तविक आता आपण तुम्ही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून आपण पाहतो आहे की सत्ताधारी लोक कशा पद्धतीनं त्या ठिकाणी वागत आहे आणि सर्वसामान्याचा आवाज दाबण्यासाठी, सर्वसामान्याची मुस्कटदाबी करण्यासाठी हा एक काळा कायदा महाराष्ट्र विधानसभेत संमत करण्यात आला. तो कायदा कायद्याला संमती देण्यात येऊ नये अशी राज्यपालांना मागणी करण्यासाठी आम्ही तहसीलदारामार्फत काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.
सर, तुम्ही काय सांगू शकाल या कायद्यासंदर्भात?
या सरकारने हा जनसुरक्षा कायदा जो यांनी त्याची अंमलबजावणी करण्याचं धोरण त्यांनी ठरवलं, हा कायदा मानवी मूल्यावर गदा आणणारा कायदा आहे, लोकशाही विरोधी कायदा आहे. ब्रिटिश काळामध्ये असणारे जे कायदे आहेत त्याहीपेक्षा भयानक असा कायदा एक प्रकारे थोडक्यात ही अघोषित आणीबाणी आहे. अरे मला सांगा, आम्ही लोकशाहीमध्ये जगतो आहे. भारताच्या संविधानाने आम्हाला जे स्वातंत्र्य दिलं आहे, या स्वातंत्र्य स्वातंत्र्यावर ते तुम्ही गदा आणता म्हणजे आम्ही कसं जगायचं, जनतेने कसं जगायचं? पूर्णच हा सर्व व्यक्तीला बांधणारा स्वायत्तता हा शिक म्हणजे हिरावून घेणारा कायदा आहे, याचा आम्ही निषेध करतो आणि हा कायदा अंमलात येऊ नये याकरता आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतोय.
सर, या कायद्यासंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हा जो कायदा आहे, याचं नाव आहे जनसुरक्षा, परंतु हा जनतेचा थोडाही हिताचा नाही आहे. लोकशाहीला लोकशाहीवर गदा आणणारा हा कायदा आहे. लोकशाही पद्धतीने जे काही आंदोलन, जे काही उपोषण, ह्या सगळ्या माध्यमातून जो आपला आवाज सामान्य माणूस अ, उठवत होता सरकारच्या विरोधात, सरकारच्या धोरणाच्या विरोधात, त्याला त्याच्यावर गदा आणण्यासाठी हा कायदा तयार झालेला आहे. यामुळे पूर्णतः लोकशाहीची पायमल्ली होत आहे आणि कोणीही सरकारच्या विरोधात निदर्शन करू नये, उपोषण करू नये, सरकारच्या विरोधात आवाज उठू नये, सामान्य माणसांनी बोलू नये, अशा प्रकारचं धोरण या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्याचा या आपल्या Warud तालुक्याच्या काँग्रेसकडून आम्ही निषेध करतो आहे.
जनसुरक्षा कायदा रद्द नाही झाला तर यावर तुमची पुढील रूपरेषा काय आहे सर?
आम्ही याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन या महाविकास आघाडीसारखे महाराष्ट्रात जागोजागी करण्यात येईल. आता आपण पाहतो आहे, ही सगळी म्हातारी मंडळी त्या ठिकाणी तहसीलमध्ये बसलेली आहे. यांचे गेल्या सहा सहा वर्षापासून त्यांचे पगार नाही आहे आणि तिथे कुणाचं काम होत नाही आणि शासन सगळीकडे आपल्या स्वतःच्या मनमानीने कारभार करत आहे आणि सर्वसामान्याचा जर आवाज उठेल तो आवाज दाबण्यासाठी हा कायदा आहे. म्हणून स्वतःचं सगळी दादागिरी करण्याचं हे सरकार सगळीकडे काम करत आहे. म्हणून याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे या ठिकाणी एकत्रित आहोत. येऊन तहसीलदारांना निवेदन दिलं, तहसीलदारामार्फत राज्यपालांना हे आमचं मत त्यांना कळवावं यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे.
आज राष्ट्रीय काँग्रेस प- पार्टीच्या वतीने Warud तहसील कार्यालयावर आज जनसुरक्षा कायद्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. हा कायदा रद्द व्हावा याकरता काँग्रेस पार्टीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांनी निवेदन देण्यात आलं. यावर प्रशासन काय दखल घेते पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सावकर, Chudamani News Portal.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा.